ठाणे शहर आज चहू दिशेला विस्तारताना दिसत आहे. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाताना प्रवाशांना अनेक समस्यांना तोंड देत आज प्रवास करावा लागतो. त्यातील एक म्हणजे खराब बस स्टॉप. उन्हाच्या आणि पावसाळ्याच्या दिवसात हे बस स्टॉप प्रवाशांचं आश्रयस्थान असतं. माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघात प्रत्येक नागरिकाला नागरी सुविधा मिळाव्यात असा माझा निर्धार आहे. त्यानुसार माझ्या मतदारसंघातील सगळ्या बस स्टॉपचं पुनर्विकास कार्य आज अंतिम टप्प्यावर आलेलं आहे, याचा मला आनंद आहे. या विकास कार्यात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि ठाणे महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. निर्माण केलेल्या बस स्टॉपची रचना अत्यंत कल्पक आणि प्रवाशांना आरामदायक अशी आहे. याच बस स्टॉपच्या अंतर्गत ज्येष्ठ नागरिक कट्टा आणि विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट शेल्टरची निर्मिती केलेली आहे. या बस स्टॉपमुळे सुंदर शहर आणि सुकर प्रवास एकत्रच साध्य होईल. नागरी सुविधा आणि परिवर्तन यांचा समतोल साधत मतदारसंघाचा विकास करणं हे माझं ध्येय कायम आहे आणि राहील.